नमस्कार, माझं नाव सचिन भाकरे. मी रियाज मल्टीटेक प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. आम्ही आज इथं फैजपूर इथे आलेलो आहोत आणि या ताईला आम्ही अमृत ज्यूस आणि आर्थोजी दिलं होतं. त्या माध्यमातून ताईला नेमका त्रास कोणता होता आणि त्याच्यावर रिझल्ट कोणता आला, आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझं नाव छाया भागवत नेमाडे.
नेमकं तुम्हाला त्रास कोणता होता?
मला नाही का घुटण्याचा त्रास होता, पित्ताशयचा त्रास होता, टायफॉईडचा त्रास होता.
किती दिवसापासून होता तो त्रास?
तो त्रास तर भरपूर दिवस झाले, 8-9 वर्षापासून.
तर हॉस्पिटल भरपूर केले असतील?
हा, भरपूर.
बरं, तिथून काय आराम वाटला का कधी?
थोड्या पुरता वाटला.
बरं, आपलं अमृत ज्यूसची बॉटल किती दिवस झाले घेतात तुम्ही?
आता मला हे तिसरा महिना लागला, 2.5 महिने झाले.
तर 2.5 महिन्यामध्ये अमृत ज्यूसच्या बॉटलच्या माध्यमातून काय काय रिझल्ट आले तुम्हाला?
मला आता पायामधली बेडी खूप कमी आहे, बेडी येत नाही, मुंग्या येत नाही पायामध्ये, कमरेचा खूप आराम आहे मला, कमरेचा पण आणि पित्ताशय पण नाही आहे.
पहिले भरपूर पित्ताशय होता का?
भरपूर, हा.
आता पुन्हा निघाला?
हा, नेला.
ट्रीटमेंट केली का याच्याबद्दल, म्हणजे चेक केलं का तुम्ही?
हा, केलं होतं, पण नाही का जास्त असं थकवा खूप वाटे मला, थकवा पण कमी आहे, पित्ताशय कमी आहे.
पूर्ण नॉर्मल रेंजमध्ये आलेला आहे.
हा.
बरं, अमृत ज्यूसची बॉटल सर्वांनी घ्यावी का?
हा.
याचे रिझल्ट येऊ शकतात?
हा.
बघा मित्रांनो, ताईला अमृत ज्यूसमुळे विविध आजारांवर, पित्ताशयाचे प्रॉब्लेम, गुडघ्याचे बेडीचे प्रॉब्लेम, कमरेच्या प्रॉब्लेम, जे काही प्रॉब्लेमच्या माध्यमातून ताई समस्याग्रस्त होत्या, ते सर्व प्रॉब्लेम ताईच्या आपल्या अमृत ज्यूसच्या बॉटलमध्ये रिकवर झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्वांनी एकदा तरी अमृत ज्यूसचं सेवन करावं. धन्यवाद.